नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त झटपट होणारी आणि अगदी हलकी फुलकी अशी उपवासाची थाळी बघणार आहोत. आपण उपवासाला नेहमी खिचडी, भगर आमटी किंवा साबुदाणा वडे बनवतो. तर आज आपण या थाळीमध्ये दोन वेगळे पदार्थ बनवलेले आहेत, उपवासाची भाजी आणि उपवासाची पोळी. तर यामधली पोळी अतिशय मऊ लुसलुशीत अशी बनते आणि अगदी संध्याकाळपर्यंत छान मऊ लुसलुशीत राहते आणि कोणतीही पूर्वतयारी न करता अवघ्या तासाभरात एवढा स्वयंपाक आपण बनवून तयार केला आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच या थाळीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पीठ कसं बनवायचं ते बघूया. तर एक वाटी साबुदाणा मी कढईमध्ये घेतलेला आहे आणि अगदी हलकासा गरम होईपर्यंत तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम केल्यामुळे किंवा भाजून घेतल्यामुळे त्याचं मिक्सरला छान पीठ तयार होतं. तर बघा, साबुदाणा इथे हलकासा भाजून झालेला आहे, तर तो आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी पाववाटी भगर घेतलेली आहे आणि ती देखील हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भगर भाजली की त्याचा हलकासा रंग बदलतो, ती पांढरट होते. तर बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच भगर इथे छान भाजून झालेली आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करते आणि ही भगर देखील भाजलेल्या आपल्या साबुदाण्यामध्ये आपण काढून घेतोय आणि हे दोन्हीही आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे. तर इथे बघा, भगर आणि साबुदाणा थंड झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याचं छानसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे बनवायचं असेल तर तुम्ही गिरणीतून दळून आणलं तरीही चालेल. तर बघू शकता इथे आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर अगदी चाळायची देखील गरज नाही आहे, आपण हे परातीमध्ये काढून घेऊयात. तर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बटाटा. तर मी चार बटाटे उकडलेले आहेत, त्यामधले मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेते आणि दोन बटाटे मी भाजीसाठी ठेवते. तर हे बटाटे आपल्याला बारीक किसणीवरती यामध्ये किसून घालायचे आहेत. बटाटे छान मऊसूद शिजवून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतात आणि मध्ये मध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता दोन ते तीन टेबलस्पून यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, पण कूट देखील आपल्याला अगदी बारीक असा करून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक चिरून घातलेली आहे. आता हा बटाटा आहे, या बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे पीठ आधी आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि गरज लागली तर पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, मी आधी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याची अगदी सैलसर अशी याची कणिक मळून घ्यायची आहे. तर ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक भिजवतो अगदी तशीच ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर बघा, मी अगदी पाव कप पाण्याचा वापर करून ही कणिक अशा प्रकारे मळून घेतलेली आहे आणि अगदी सैलसर आहे. थोडीशी मला घट्ट वाटते म्हणून मी आणखी एक टेबलस्पून इतकं पाणी घातलेलं आहे.
आणि बघा अशा प्रकारे ही कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. तर आता बघा यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये जे साबुदाणा आणि भगर घातलेले ते व्यवस्थित असं भिजलं जातं. तर बघा आता आपण भाजीची तयारी करूयात. तर मी इथे दोन चमचे दही घेते एका वाटीमध्ये, त्याला व्यवस्थित अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक असा कूट घालायचा आहे. थोडंसं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजेच ही भाजीची ग्रेव्ही आपली इथे तयार होतीये. तर बघा अशा प्रकारे ही ग्रेव्ही मी इथे तयार करून घेतलेली आहे. याला आपण साईडला ठेवूयात आणि आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतेय, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे वाटण तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतेय. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. तर जिरे बघा छान चटकलेले आहेत. गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे आणि आता यामध्ये जे वाटण आपण तयार केलं होतं ते घालून या तेलावरती हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. तर वाटण आपलं परतून झालं. आता जी आपण पेस्ट बनवली होती दही आणि शेंगदाण्याच्या कुटाची, तर ती पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट दह्यामध्ये घातल्यामुळे दही फोडणीत घातल्यानंतर ते फाटत नाही, त्यामुळे आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातला. आता या फोडणीमध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कोणाकडे उपवासाला जिरे चालत नाहीत तर कोणाकडे कोथिंबीर चालत नाही, तर तुम्ही जे वस्तू तुमच्याकडे चालत नाही ती स्किप केली तरीही चालेल, म्हणजे नाही टाकली तरीही चालेल. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून एक दोन तीन मिनिटासाठी याला आपण झाकून घ्यायचं आहे. तर बघा दोन तीन मिनिटे झालेली आहेत, भाजीला छानसं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता मी गरम पाणी घालते आहे. तर साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी मी इथे गरम करून घेतलं होतं. तर हे गरम झालेलं पाणी या भाजीमध्ये मी घातलेलं आहे. आता या पाण्याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. तर हाय फ्लेमवरती बघा आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि यामध्ये जे उकडलेले बटाटे मी साईडला ठेवले होते ते हातानेच आपल्याला कुस्करून यामध्ये घालायचेत. अगदी बारीक नाहीत करायचे, थोडेसे फोडून यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. हाताने कुस्करून घातल्यामुळे भाजी छान मिळून येते आणि छान चवदार देखील होते. तर बघा मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. वरून मी आपली थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
आणि आता याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची. तर पाणी गरम असल्यामुळे लगेच याला उकळी आलेली आहे. तर बघा ही भाजी आपल्याला मंद आचेवरती अशीच पाच ते सात मिनिटे उकळवत ठेवायची आहे, म्हणजे ती छान मिळून येते. तर बघा छान दाटसरपणा याला आलेला आहे आणि यामध्ये जे दही घातलंय त्यामुळे या भाजीची चव अतिशय मस्त येते. तर अशा प्रकारे इथे आपली भाजी तयार झालेली आहे. यावरती झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. तर आता आपण कोशिंबीर बनवून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत. तर याचं देठ काढून घेऊया आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. शक्यतो बऱ्यापैकी काकडीची साल कडू असते, त्यामुळे मी इथे साल काढून घेते. तर दोन्हीही काकडीची साले मी काढून घेतलेली आहेत. आता बघा एका बाउलमध्ये मोठ्या किसणीवरती ही काकडी आपल्याला किसून घ्यायची, म्हणजे जाड होलाच्या किसणीने किसल्यामुळे त्याला जास्त पाणी सुटत नाही, त्यामुळे मी जाडसर अशी ही किसून घेते. तर दोन्ही काकड्या इथे किसून झालेल्या आहेत. तर आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, साधारणतः एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून इथे मी ताजं दही घालते आहे आणि एक ते दोन चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मीठ आपल्याला आत्ताच घालायचं नाही आहे, अगदी जेवणापूर्वी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत, म्हणजे याला जास्त पाणी सुटत नाही. तर आता यावरून आपण तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत आणि आता एक मिरची मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा गरम गरम तडका आपल्याला या कोशिंबीरवरती घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे इथे आपली कोशिंबीर देखील तयार झालेली आहे. ताटामध्ये वाढायला घेण्यापूर्वी यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही साखर देखील घालू शकता. तर बघा आपली भाजी झाली, कोशिंबीर झाली. आता आपण याच्या पोळ्या बनवून घेऊया. तर बघा पीठ आपलं अगदी मौसूत असं भिजलं गेलेलं आहे. आता लगेच आपण याच्या पोळ्या बनवून घेणार आहोत. तर अगदी छोट्या छोट्या पोळ्या बनवायच्या, जास्त मोठ्या बनवायच्या नाही आहेत. तर बघा मी इथे थोडंसं भगरीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी मध्यम आकाराचा ह्या पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे आपल्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला कडेने अजिबात चिरा वगैरे गेलेल्या नाही आहेत. व्यवस्थित ही चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. अगदी नेहमीच्या चपाई चपाती इतकीच याची जाडी बनवायची आहे. तर इकडे मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आधी आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती ही चपाती अशा प्रकारे आपल्याला टाकायची आहे आणि दोन्ही बाजूंनी अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर नेहमीच्या चपातीसारखीच ही देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरून थोडीशी सुकली की मी याला पलटून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूंनी याला तेल किंवा तूप लावून व्यवस्थित खरपूस अशी ही भाजून घ्यायची आहे.
यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यामुळे ही चपाती अगदी छान मऊसूत होते आणि खायला देखील खूप टेस्टी लागते. यामध्ये जर आपण मळताना थोडंसं दही घातलं तर हा उपवासाचा थेपला देखील आपण याला म्हणू शकतो. तर बघू शकता आपली ही चपाती छान अशी भाजून तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या पिठाच्या देखील मी सगळ्या इथे चपात्या बनवून घेते. आपण जर फक्त साबुदाण्याचं पीठ घालून जर या चपात्या बनवल्या तर त्या खूप चिकट होतात, खूपच मऊसूत होतात. त्यामुळे यामध्ये आपण थोडं भगरीचं पीठ घातलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत, भाजी तयार झालेली आहे. आता गोडाचं काहीतरी हवं म्हणून झटपट होणारं आणि सगळ्यांच्या आवडीचं आपण हे केळ्याचं शिकरण बनवतोय. तर साधारणतः दोन छान पिकलेली केळी मी इथे साल काढून याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालते आहे आणि एक छोटा चमचा मी यामध्ये साखर घातलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही तूप देखील घालू शकता आणि असंच खाल्लं तरी हे केळ खूप छान लागतं. पण यामध्ये मी थोडंसं दूध घालते, अगदी साईसकट मी दूध यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात आणि अशा प्रकारे हा गोडाचा अगदी मस्त असा पदार्थ इथे तयार झालेला आहे. आता अगदी आयत्या वेळेस आठवलं म्हणून मी इथे पापड तळून घेते. तर थोडे साबुदाण्याचे पापड आणि थोडेसे बटाट्याचे पापड मी इथे तळून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे जवळपास आपला सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर शेवटी आपण कोशिंबीरमध्ये मीठ घालतोय आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर घातली तरीही चालेल. तर आता आपण आपली थाळी वाढायला घेऊयात. तर बघा सगळ्यात आधी इथे आपली बटाट्याची रस्सा भाजी. तर बघू शकता नेहमीच्या भाजीसारखीच ही भाजी देखील अगदी टेस्टी झालेली आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. गोडाचा पदार्थ म्हणजे केळ्याचे शिकरण, तोंडी लावण्यासाठी छान अशी कोशिंबीर, पापड घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ज्या आपण पोळ्या बनवल्या त्या पोळ्या देखील आपण या ताटामध्ये लावून घेऊया. अशा प्रकारे अगदी तासाभरात ही थाळी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील येत्या एकादशीला ही थाळी नक्की बनवून बघा. तर बघू शकता या चपात्या आपल्या अगदी मौसूत अशा तयार झालेल्या आहेत. अगदी संध्याकाळपर्यंत देखील त्या छान मौसूत अशा राहतात. तर मंडळी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत तो शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.